पुढची बातमी. बाळासाहेबांनी सर्वसामान्यांना मोठं केलंय. मी पानटपरीवाला होतो, शिंदेसाहेब रिक्षावाले होते असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. नारायण राणे हे कोंबडी विकायचे असंही त्यांनी म्हटलंय. या विधानाच्या वेळी एकच हशा पिकलेला पाहायला मिळाला.
आज बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं पानटपरीवाला माणूस पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि 5 वेळेस आमदार होऊन 10 वर्षापासून तुमच्यासमोर मंत्री आहे. भुजबळ साहेब काय होते? महात्मा फुले सब्जी मंडीवर भाजी विकेत, भाजीपाला विकायचे. विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे? पुंगानी वाजवेत, गुरव होते, पो पो पुंगानी. चंद्रकांत खैरे काय करायचे? बोरुडे बोरुड, टोपली विनाचे टोपली. आहे हे असे लोक मोठे केले. हा गुलाबराव, नारायण राणे काय करायचे? काय करायचे? हा कोंबडी विकायचे. असं आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढू. हे बगूर म्हणजे कठीण गाव दिसतंय मला. नाही नाही, तसं नाही म्हणत आपण. आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते, आपलं लव्ह मॅरेज आहे त्यांच्याशी, असं नाही बोलायचं. हम सब एक है, गांधीजी नेक है.